हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Specimen. स्पेसिमेनचा मराठीत अर्थ नमुना, मासला, प्रातिनिधिक नमुना, मूत्र, रक्त इत्यादीचा तपासणीसाठी पाठवायचा नमुना, विक्षिप्त व्यक्ती किंवा नमुन्याची होत आहे. स्पेसिमेनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Can you give me a specimen of your handwriting? दुसरा वाक्य आहे, He refused to provide a specimen. तिसरा वाक्य आहे, Specimen of the patient's urine were tested in the laboratory. चौथा वाक्य आहे, That new teacher is an odd specimen, isn't he? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.